आजचा मेनू चपाती, ओल्या शेंगदाण्याची चटणी, कारल्याचं लोणचं, दही, ताक आणि Kobichi Bhaji. अजून सॅलेड चिरणार आहे. रोज जेवताना सॅलेड भरपूर खावा. आजचं मेनू तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. हिरवे वाटाणे घालून Kobichi Bhaji करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हां, आता बाजारात हिरवे वाटाणे भरपूर येतात की नाही, तर नक्की अशी भाजी करून बघा. हां, हिरवे मटा वाटाणे मात्र कांद्याबरोबरच भाजून घ्यायचं, म्हणजे छान भाजतात, कच्चे राहत नाहीत. वाटाण्याचा कलर बदलूपर्यंत भाजून घ्यायचं. हं? माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. कोबी बारीक कट केले आणि मिठाच्या पाण्यात एक पंधरा मिनिट ते वीस मिनिट ठेवले आणि मिठाच्या पाण्यातनं काढून दोनदा स्वच्छ धुवून घेतले. कोबी स्वच्छ धुवून घ्या, औषध खूप मारलेलं असतं. लिंबू, कांदा बारीक कट करून घेतले, मिरची चार ते पाच मिरची बारीक कट करून घेतले. जर काय तुम्हाला मिरची कमी घालायचं असेल तर तीन मिरच्या चेचून घाला, तिखट होतं. चेचून घातलं की कमी मिरची घालायला लागतं आणि कट केलं की जास्त मिरच्या करायला घालायला लागतात. ओलं खोबरं किसून घेतले, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवे वाटाणे, हिंगपूड, हळद, गरम मसाला, धणं जिरं पावडर, मोहरी, तीळ, अख्खे जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं साखर. तर चला आता आपण भाजी फोडणी घालू. गॅस चालू केले, कढई ठेवले, तेल, लाकडी घाण्यावरचं तेल आहे, शेंगदाणे तेल, तेल तापलं, जिरे, मोहरी आणि तीळ. आता थंडीच्या दिवसात तीळ भा खावं तर रोज भारी भाजीत ना एक अर्धा चमचा तर वापरत जावा. मोहरी तडतडले, मोहरी तडतडल्यानंतरच कढीपत्ता, मिरची, मिरची पहिल्या दोन मिनिट ना तेलात भाजायचं, म्हणजे त्याचं तिखटपणा उतरतं. आता एक दोन मिनिट मिरच्या भाजून घेऊया. कांदा घालायच्या पहिला मिरची भाजायचं, ज्यांना तिखट आवडतं ना ते ते असं करा. दोन मिनिट मिरची तळून घेऊया. दोन मिनिट मिरची तळून झालं, मिरची तळलेलं वास येतंय बघा. हिंग पावडर, कोथिंबीर कोथिंबीर जरा तेलात टाका. हिरवे वाटाणे आणि कांदा दोन्ही एकदम भाजा, म्हणजे हिरवे वाटाणे कांद्याबरोबर छान भाजतं. दोन्ही एकाच वेळेला घालायचं. हं. आणि लसूण आणि आलं थोडंसं तेलात टाकून घ्या. आता हे सगळं छान भाजून घेऊया. हिंग पावडर. आता हे छान भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर दाखवते. खूप छान भाजी होते. हे पहा, हिरव्या वाटाण्याचं ना कलर बदललाय बघा, पोपटी झालंय. हं, आणि कांदा पण छान भाजलाय. स्वच्छ धुतलेलं कोबी. आता कोबीसुद्धा एक दोन मिनिट भाजून घ्यायचं आणि मगच बाकीचं सगळं मसाला घालायचा. हं, कोबी ना थोडं भाजून घ्या, म्हणजे भाजी छान लागतं. आता ह्या दिवसात हिरवे वाटाणे भरपूर येतात, त्यामुळे एकदा अशी Kobichi Bhaji करून बघा, मस्त लागतं. आता कोबी एक दोन मिनिट भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर दाखवते. कोबी छान भाजलं बघा, वास एकदम मस्त यायला लागले. कोबी भाजल्यानंतर ना वास खूप छान येते. गॅस आता बारीक केले. गरम मसाला हाफ चमचा, धणा जिरं पावडर हाफ चमचा, मीठ चवीनुसार, थोडंसं साखर घाला. आमच्या जरा भाजीत साखर लागतो, तुम्हाला आवडत नसेल तर साखर घालू नका. आणि लिंबू.
गरम गरम चपाती बरोबर ना Kobichi Bhaji खावा, मस्त लागतं. आमच्यात Kobichi Bhaji चपाती बरोबरच खातात. तुम्ही कशाबरोबर Kobichi Bhaji खाताय नक्की कमेंट्स करून सांगा. माझ्या मिस्टरांना Kobichi Bhaji केली की चपातीच लागतं. छान सगळं मिक्स करून घेतले आणि आता आपण झाकून दोन मिनिट वाफवून घेऊया. गॅस एकदम बारीक आहे. भाजी तयार झाली. एक दोन दोन मिनिटाला खालीवर करून घ्या, काय का नाहीतरी खाली करपतं. आणि कढई मात्र जाड जाड बुड्याची कढईच वापरा, म्हणजे भाजी करपत नाही. वा मा वास मस्त यायला लागले बघा. चला भाजी तयार झाली. गॅस बंद करूया. Kobichi Bhaji तयार झाली. वर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.